सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्क.
भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय श्रीराम, अजय दादा, अजय दादा, अजय दादा, विकासाचा वादा, अरे घासून नाही, घासून नाही, अजय दादा. संजय सरांचा. ओके या.
आलोच. हे, हे हा कॅमेरा पकड रे जरा, शूटिंग काढ व्यवस्थित जर हाताने.
मला बी घ्यायचं.
थांबा एक मिनिट हा.
या साईडला तुम्ही.
चालू आहे ना वाबळे, चालू आहे ना?
हा, चालू आहे, चालू आहे.
थांबा, थोडं या साईडला.
एक मिनिट हा, रेकॉर्ड चालू करतो मी. ओके, चलो बापू, बापू इकडे.
माते की जय. ए, दीदी या. हात घ्या, हात घ्या त्यांना.
ताट दे, ताट त्याच्यात.
बस इथे, इथं.
एक मिनिट हा. ओके ओके.
माता माता की जय, आई यमाई माता की.
जय. एक मिनिट हा. सगळे येतात, सगळे येतात.
रेश्मा ये.
एक मिनिट हा. बापू पुढे या ना तुम्ही. एक मिनिट हा, बापू इकडे. राईट राईट मोबाईलमध्ये व्यवस्थित घ्या. Okay done.
Ajay भाऊ, पुढील कार्यासाठी दाजी. हा,
जगज्जननी जगा जगतमाता आदिमाया आदिशक्ती श्री स्वयंभू यमाई मातेच्या आशीर्वादाने आज अजय कैलास इंगळे यांची जिल्हा परिषदेवर भरघोस मतांनी निवड झालेली आहे. इथून पुढच्या बावीसशे बावी आयुष्यामध्ये त्यांना यमाई मातेचा आशीर्वाद सदैव लाभत राहील. या पंचक्रोशीची यमाई आहे आणि आज <clears throat> योगायोगाने कालाष्टमीचा दिवस आहे, देवीचा जन्मोत्सव आहे.
आणि प्रचाराचा शुभारंभ इथूनच झाला.
प्रचाराचा शुभारंभ हा शिवरी इथं नारळ फोडून झालेला आहे.
विजयाचा गुलाल इथंच.
इथून पुढे आपल्या हातून देशाची, समाजाची, युवकांची, सर्वसामान्य नागरिकांची आणि विशेषतः शेतकरी बांधवांची सेवा घडो ही विनंती.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण श्री क्षेत्र यमाई या ठिकाणी आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल गेल्या पंधरा दिवसापासून वाजलेलं असताना आज मतमोजणी होऊन बेलसर माळशिरस जिल्हा परिषद गटासाठी अजय कैलास इंगळे भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक नवीन युवक चेहरा समोर येतोय आणि आज प्रचंड मताधिक्याने त्यांचा विजय झालेला आहे. नक्कीच एक तरुण चेहरा समाजासाठी काय करू शकतो या पुढील पाच वर्षामध्ये आपल्याला बघायला मिळेल. परंतु वडिलांचा एक एक वारसा असेल, आजोबांचा वारसा असेल, नक्कीच या वारसेचा तो फायदा घेऊन कुठेतरी समाजासाठी, बेलसर माळशिरस गटासाठी योग्य पद्धतीने काम करेल या शंकाच नाही. बघूया आपल्या पुढील वाटचालीमध्ये ज्या बेलसर माळशिरसमधल्या जे काही असंख्य प्रॉब्लेम आहेत, जे काही विविध योजना आहेत त्या राबवण्यासाठी अजयचा नक्कीच तो प्रयत्न करणार आहे. आमच्या सह्याद्री न्यूज नेटवर्कतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. राईट. आज आपली जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मताधिक्याने तुमची निवड झालेली आहे. तुम्ही काय सांगाल की तुमच्या विजयाबद्दल? बोला.
मी बेलसर माळशिरस मतदारसंघातील सर सर्व मायबाप जनतेचं, युवकांचे मतदानरूपी जे आशीर्वाद मला दिले, सेवेची संधी करायची जी संधी मला दिली, त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्यांचा युवा मित्र, त्यांचा युवा चेहरा, बऱ्याच टीका झाल्या की पोरगळ सोरगळ काय करू शकत नाही, पण दाखवलंय की मतदानरूपी करून दाखवलंय. आणि हा तुमचा सेवेसाठी चोवीस तास पाच वर्ष फक्त तुमच्यासाठी हजर हा उभा राहणार.
उभा राहणार आहे. ओके.
या बरं थोडं साईडला.
आज या ठिकाणी जिल्हा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातल्या होत्या. त्यामध्ये बेलसर माळशिरस जिल्हा परिषद गटामध्ये अतिशय कमी वेळामध्ये म्हणजे शेवटच्या दिवशी आज भारतीय जनता पार्टीने अजय कैलासराव इंगळे यांच्यासारखा नवीन आणि उमदा आणि होतकरू असा चेहरा समोर दिल्यानंतर त्या ठिकाणी अनेक समोरच्या मातबर उमेदवारांनी त्यांच्यावर टीका टिप्पणी केली, कोणी काय वल्लग वर्गणा केल्या, परंतु त्या सर्वांना धनशक्ती पुढं जनशक्तीचा विजय या ठिकाणी झालेला आहे. त्याबद्दल आम्ही समस्त ग्रामस्थ शिवरी यमाई माता देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामपंचायत शिवरी यांच्या वतीने त्यांचं स्वागत आणि सत्कार करतो. येणाऱ्या काळामध्ये निश्चितच आदरणीय अजय कैलास इंगळे यांना एक राजकीय वारसा आहे, सामाजिक वारसा आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्यांचा आजोबा असतील, त्यांचे वडील असतील आणि ते स्वतः गेले अनेक वर्ष आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या विचाराने आणि आदरणीय devendraजी फडणवीस साहेबांच्या विचाराने आणि पुरंदर तालुक्याचे माजी आमदार आदरणीय संजय जगतापांच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून त्या ठिकाणी शेवटच्या क्षणी त्या ठिकाणी उमेदवारी घेतली. अतिशय कमी कालावधी असताना देखील समोरच्या मातब्बर नेत्यांना त्या ठिकाणी चारही मुंड्या चित करून त्यांनी विजयी संपादन केला. त्याबद्दल पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन करतो आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये ज्या काही गोरगरिबांच्या समस्या असतील, शासनाच्या ज्या काही सर्व काही स्तरावरती योजना असतील त्या पूर्णपणे राबवण्याचा कार्यक्रम ते करतील.
योजना योजना.
निश्चितच त्यांच्याबरोबर आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्यांना खंबीर साथ देऊ अशी मी आशा व्यक्त करतो. आणि पुढील वाटचालीसाठी मी अजय कैलासराव इंगळे यांना पुन्हा एकदा शिवरी ग्रामस्थांच्या वतीने, यमाई माता देवस्थान ट्रस्टच्या वतीने आणि शिवरी ग्रामपंचायत वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.